Hello and welcome back to our YouTube channel. तर तुम्ही बघत असाल की आमचे बॅक टू बॅक व्लॉग्स येत आहेत. तर हे सगळे व्लॉग्स जे आहेत ते मी आधी शूट करून ठेवलेले होते, म्हणून तुम्हाला असे बॅक टू बॅक मिळत आहेत. नाही तर तुमचं नेहमी एक कंप्लेंट असते की तू रोज व्लॉग्स का नाही टाकत. त्याचं कारण पण असं आहे की मी जॉबसुद्धा करते आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीसुद्धा मॅनेज करते. सो मला रोज व्लॉग टाकणं, डेली व्लॉग्स तर पॉसिबलच होत नाही. पण तरीसुद्धा आता मी प्रयत्न करते की जेवढे माझ्याकडे व्लॉग्स आहेत तेवढे सगळे एडिट करून मी ठेवू, सो that ते तुमच्यापर्यंत पोहोचते. प्रेग्नन्सीची न्यूज जशी आली आहे तेव्हापासून तर आमचं एवढी धावपळ चालू आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, सगळ्या गोष्टीची प्लॅनिंग चालू आहे आणि ऑफिस करून ते करून सगळ्याच गोष्टी करायच्या आहेत आणि डोहाळे जेवण सुद्धा आहे. सो डोहाळे जेवणासाठीची तयारी सुद्धा आमची जोरदार चालू झालेली आहे. मला तर असं झालं की माझ्यावरती, माझ्या डोक्यावरती एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत की मला मेहंदीचं बघायचं आहे, नेल्सचं बघायचं आहे, त्याच्यानंतर मेकअप आर्टिस्ट बघायचे आहेत, नंतर तिचे ज्वेलरी, बाकी सगळ्या गोष्टींचा तिचा अटायर, मग त्याच्यानंतर आम्ही तिचे ब्लाऊज शिवायला टाकलेले आहेत ते सुद्धा कलेक्ट करायचे आहेत. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप कामं आहेत. म्हणजे आपल्याकडे फंक्शन असेल ना तर आपल्याला असं वाटतं की एक छोटंसं फंक्शन आहे, नुसतं आपण हॉल बुक केला आणि झालं, असं होत नाही. खूप गोष्टी आहेत. अजून तिचे ते डेकॉरसाठी जे बऱ्याच गोष्टी ठेवायच्या आहेत त्याचं सामान अजून घेतलेलं नाही, ते सुद्धा घ्यायला जायचं आहे. सो मी कसं तरी मॅनेज करतेय माझं ऑफिसचं काम करून आणि या सगळ्या गोष्टी. बट मनातून इच्छा असेल तर ऑब्व्हियसली होतात सगळ्या गोष्टी आणि माझी खूप इच्छा आहे सगळ्या गोष्टी करण्याची. सो मी कसा तरी टाइम काढून तिच्यासाठी सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करतेय. अँड येस, आज मी आली आहे ऑफिसला. आता मी ऑफिसला जाणार आहे आणि मला संध्याकाळी परत ब्लाऊज पण कलेक्ट करायला जायचं आहे. सो let see, आपल्याला लवकर घरी जाता आलं तर मी घरी जाईल, चेंज करेल आणि मग जाईल ब्लाऊज कलेक्ट करण्यासाठी, कारण की मला ट्रायल सुद्धा घ्यायची आहे. दीदी आणि आई येत आहेत की नाही बघावं लागेल, मे बी येतील. ऑर एल्स दीदीला जर बरं वाटलं तर दीदी येईल, ऑर एल्स मीच घेऊन येईल ब्लाउजेस. सूरज पण ऑफिसला गेलेला आहे. सो एकटीच करावी लागतात मला बरीचशी कामं जी आहेत ती माझी. अँड एक गोष्ट चांगली झाली की माझ्याकडे गाडी असल्यामुळे मी सगळ्या गोष्टी सिंगल हँडेडली करू शकते, सगळीकडे जाऊ शकते. सो ती एक खूप चांगली गोष्ट झालेली आहे माझ्यासाठी. अँड मेन व्लॉगमध्ये आज जे तुम्हाला बघायला मिळणार आहे, जे थंबनेलवरून पण तुम्हाला समजलं असेल की गिफ्ट जे आईंनी, मी आधीच्या व्लॉगमध्ये बोललेले तेव्हा मी बोललेले की आईंनी एक गिफ्ट बनवलेलं आहे जे की होणाऱ्या बाळासाठी असणार आहे. आणि ते गिफ्ट एवढं स्पेशल आहे, एवढं स्पेशल आहे आणि फुल हँडमेड आहे. तुम्ही बघाल तर तुम्ही फुल असं व्हाल की शिट, कोण असं कसं काय बनवू शकतं. अँड ते आईंनी बनवलेलं आहे. ते व्हिडिओच्या एंड पर्यंत तुम्हाला बघायला मिळेल की आईंनी कुठलं गिफ्ट बनवलंय, कसं बनवलंय, सगळ्या डिटेल्स आहेत त्या सगळ्या तुम्हाला मिळतील. आणि त्याच्यावरती पण जर तुम्हाला काही क्वेश्चन असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्याची उत्तरं देऊ.
अँड येस, तुम्हाला कसं वाटणार आहे ते गिफ्ट? I know तुम्हाला खूप आवडणार आहे ते, कारण की आम्हालाच एवढं आवडलंय. अजून कंप्लीट नाही झालंय फुल्ली, बट होईल. आता जास्त वेळ नाही राहिला त्याला कंप्लीट व्हायला, सो कंप्लीट तर होईलच आता, बाळ येण्याच्या आधी तर नक्कीच होईल. अँड हॅट्स ऑफ टू आई. ते असतं ना एक आजीचं, की आजी जेव्हा म्हणजे जेव्हा समजतं की आपण आजी होणार आहे तेव्हा आधीच्या वेळेला सुद्धा की असे स्वेटर बनवायचे आज्या, असं करायचं. आणि आम्ही आईंना चिडवलं सुद्धा की तुम्ही एकदम आजी मटेरियल बनताय म्हणून <laughs> लगेच तुम्ही करायला घेतलंय. पण आईने स्वेटर नाही बनवायला घेतलंय, आईंनी कुठली तरी वेगळी गोष्ट बनवायला घेतलेली आहे. तर ती तुम्हाला कळेल at the end of the vlog. So stay tune, vlog end पर्यंत बघा आईंनी काय गिफ्ट बनवलंय ते बघण्यासाठी. ऑफिसमध्ये येतातच मला कॉफी प्यायची होती म्हणून मी आले आहे वाईल्ड बीन कॅफेमध्ये. सो मी आली आहे माझे ब्लाऊज कनेक्ट करण्यासाठी प्रान्सिलकडे. सो आधीच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला बोलले होते की आई एक खूप स्पेशल गोष्ट दीदीच्या होणाऱ्या बाळासाठी करतायत, ती म्हणजे हे वालं जे ब्लँकेट आहे ते, जे की क्रोशेचं आहे आणि म्हणजे लोकरीचं आहे आणि ह्याच्यावरती असे वेगवेगळे ॲनिमल्स बनवलेले आहेत. अजून हे कंप्लीट नाही झालं आहे, अजून इन the process आहे. तुम्ही बघू शकता हे लोकरी म्हणजे हे वूल आहेत सगळे जे आम्ही ऑर्डर केलेले, जे की ॲमेझॉनवरून केलेले. आणि मेनली हे वालं जे वूल आहे हे आपलं नॉर्मल वूल नाही आहे, हे वूल आहे जे बेबीसाठी वूल वापरतात. सो ह्याला शाईन आहे आणि हे खूप सॉफ्टसुद्धा आहे. सो आम्ही हे गोष्ट बघितलेली, आम्ही नाही ॲक्च्युली आई सांगतील तुम्हाला ही कोणाची इच्छा होती इथे.
ते दिदीने इंस्टाग्रामवरती ते बघितलं आणि मला बोलले की मम्मी हे मला असं बघ किती छान आहे, हे मला हे घ्यायचं आहे. तर तिने बघितलं तर त्याची कॉस्ट तिला जास्त वाट म्हणजे ती मला सांगत होती जास्त आहे आहे असे बघ. मी म्हटलं का गं ते खूप जास्त वाटते, राहू दे मी करून देते तुला. तर ती एवढी खुश झाली मी करून देते म्हटल्याबरोबर फाटकन ऊल मागवले सूरजने आणि तिने लगेच मम्मी करायला घेतलं. आता हे फिफ्टी पर्सेंट म्हणजे सिक्स्टी पर्सेंट झाले, फोर्टी पर्सेंट अजून बाकी आहे, अजून करतायत.
आणि अजून पण आई करताय, तुम्ही बघत असाल अजून पण करतातच आहे.
आणि हे महत्त्वाचं म्हणजे याला असे स्क्वेअर करावं लागतात, आपल्याला जे ॲनिमल करायचं त्याचं स्क्वेअर करायचं आणि मग असं तयार होतं.
म्हणजे आईनी हे एक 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 असे बनवलेत, हे असे एक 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 बनवलेत आणि मग त्याला हे अटॅच केलेत.
हां, हे एक एक असं बनवायचं. हम्म.
अजून ह्याच्यामध्ये अजून एक खाली एक रो येईल, असेच पाच ह्याची, आणि त्याच्यानंतर अजून ह्याला भरलं जाईल. तर अजून ती वाला प्रोसेस होणं बाकी आहे.
हम्म. हां, आधी हा राऊंड करायचा असतो आतला आणि नंतर त्या राऊंडला स्क्वेअर करायचा असतो.
तर अजून
आणि मग खूप मेहनत आहे.
खूप मेहनत आहे. म्हणजे हे असं एक दोन दिवसात झालेलं काम नाहीये, हे ऑलमोस्ट जेव्हापासून आईंना समजली न्यूज त्याच्यानंतरपासून सुरू झालेलं काम आहे हे.
नाही नाही. हम्म.
तुम्हाला आता दिसत असेल पण हे तिसऱ्या चौथ्या महिन्यापासूनच सुरू झालेलं काम आहे.
<laughs> हां.
जसं आम्हाला दीदीची न्यूज समजली तसं. खूप सुंदर आहे. दाखवा, सांगा कुठले कुठले ॲनिमल्स आहेत. <laughs> तुम्ही गेस करा कुठले कुठले ॲनिमल्स आहेत त्याच्यामध्ये.
<laughs>
ॲक्च्युली असं न कळण्यासारखं काहीच नाहीये, एकदम परफेक्ट दिसत आहेत ते जे जे ॲनिमल्स आहेत ते.
काहीच नाही रे. हां.
आणि खूपच सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर बनवलेलं आहे. मग आई ऑर्डर घेणार का?
नाही रे बाबा, <laughs> ऑर्डर नाही आता, फक्त तुझ्या होणाऱ्या बाळासाठी जेव्हा होईल तेव्हा तुझं बाळाचं आणि दिदीच्या बाळाचं बस भरपूर झालं.
<laughs>
<laughs> मेहनत भरपूर आहे अगं त्याच्यात, खूप मेहनत आहे,
खूप मेहनत आहे. आणि जेव्हा आईंनी स्टार्ट केलेलं तेव्हा लिटरली एका दिवसात एकच बनवत होतं ना, पण नंतर नंतर जशी प्रॅक्टिस झाली तसं जसं समजायला लागलं त्यांना पण की कसं बनवायचं आहे ॲक्च्युअलमध्ये ते.
खूप मेहनत आहे. हम्म, एका दिवसात एकच बनवतो. हां. हम्म.
आणि हे तुम्ही बघाल ना, हे तुम्ही बघाल ना की हे सगळं थ्री डी आहे, म्हणजे असं नुसतं असं चपटं नाहीये.
तिने मला एक फोटो दाखवला होता. हम्म. हम्म.
ह्याच्यावरती आता हे कान असा वर आलेला आहे, ह्या मिशा आहेत, इकडे ही चोच वर आलेली आहे, इकडे ह्या फिशची अशी टेल आहे, ह्याचे कान आहेत, ह्याचे कान आहेत.
तिने मला इंस्टाग्रामवरचा एक हे पाठवला, फोटो पाठवला, स्क्रीनशॉट काढून मला बोलले असं करायचं मला, मग ते त्याच्यातलं बघून बघून करते.
सो हे थ्री डी आहे. आणि जेवढं आम्हाला माहिती आहे तेवढं की इंडियामध्ये फक्त एकच इंस्टाग्राम पेज आहे ते हे बनवून देतं, आणि बाहेरच्या देशामध्ये अजून खूप आहेत व्हिडिओज, पण इंस्टाग्रामच्या पेजवरती फक्त एकच आहे आणि नेक्स्ट जे आहे ते आमचं आहे.
हम्म. बाहेर भरपूर आहे. <laughs> हम्म.
सो खूप सुंदर आहे ह्याचं, म्हणजे अजून ह्याची ब्लँकेट जेव्हा पूर्णपणे बनेल ना तेव्हा तर खूपच जास्त सुंदर दिसेल.
जास्त सुंदर अजून राहिलं ना साईडला भरपूर करायचं बाकी राहिलंय.
सो बाळ येण्याच्या आधी त्याच्यासाठी एक गिफ्ट रेडी आहे जे की हँडमेड आहे.
हम्म. हँडमेड आहे. आता ऑस्ट्रिच बनवते.
हम्म, त्यांचं अजून ते काम चालू आहे. इथे हा बग पण बनवलाय,
हां. हम्म.
हा पण अजून इथे असं पुढे वगैरे येईल कुठेतरी.
हम्म. हा रॅबिट बनवायचा याच्यात
त्याच्यामध्ये अजून रॅबिट बनवायचं आहे आणि ही अजून एवढी वूल पण बाकी उरलेली आहे.
चालू आहे, एक एक करतोय.
हम्म.
<laughs>
पण खूप सुंदर आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्ही सुद्धा ही गोष्ट आधी कुठे बघितली आहे का, आणि जर तुम्हाला घ्यायची असेल तरी कमेंट्समध्ये सांगा. मी आईंना रेडी करते ऑर्डर्स घेण्यासाठी.
इंस्टाग्राम पेजवरती जेव्हा आम्ही ह्याची प्राइस विचारलेली, म्हणजे दीदीनेच विचारलेली, सो तेव्हा हे खूप एक्सपेन्सिव्ह होतं. एक्सपेन्सिव्ह म्हणजे मी तुम्हाला असं नाही बोलणार की फक्त दहा हजार रुपये, म्हणजे दहा हजारापेक्षा पण जास्त आहे ह्याची किंमत जे मार्केटमध्ये विकतं.
हं.
मार्केटमध्ये सुद्धा असं तुम्हाला मिळणार नाही. ॲक्च्युअलमध्ये जे हँडमेड असं काम करणारे पेजेस आहे इंस्टाग्रामवरती ते पण एकच आहे. सो त्यांच्याकडे तुम्हाला मिळेल, जे की आम्ही सुद्धा इंस्टाग्रामवरतीच बघितलेलं आहे.
हो.
आणि
आणि खरोखर आहे तेवढी मेहनत आहे म्हणून त्याचा रेट पण तसा असेल ना. खूप मेहनत आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप मेहनत आहे. कारण आधी एक स्क्वेअर करा, मग त्याच्यावरती डिझाईन डोक्यात घेऊन ती कशी बनवायची, काय बनवायची, त्याच्यात वेळ जातो. परत कलर मॅचिंग सगळं शोधण्यात वेळ जातो. तेवढं करेपर्यंत एक म्हणजे एकाला एकच दिवस बरोबर लागतो एक स्क्वेअरला. तर आहे मेहनत.
आणि ही गोष्ट कशी बनवायची आहे ती सुद्धा कुठल्या पण इंस्टाग्राम किंवा यूट्यूब व्हिडिओवरती नाहीये ना आई, ते फक्त बनवलेलं असं व्हिडिओ आहे, जसं मी तुम्हाला आता दाखवते तसा बनवलेला व्हिडिओ आहे.
नाही. हं, नाही नाही.
सो तो नुसता बघून आईंनी नुसते फोटोज बघून हे बनवलंय. सो हॅट्स ऑफ I, खरंच मानावं लागेल की नुसतं बघून फोटो बघून एवढं करणं पण खूप <laughs> मुश्किल आहे.
<chuckles> Thank you, thank you. हं.
बट स्टील आईंनी त्यांच्या नातवाच्या प्रेमासाठी केलं, नात नातू जे काही असेल नातवंडाच्या प्रेमासाठी केलंय.
हं, जे असेल ते. <laughs> प्रेमासाठी केलं. आणि अ, मुलीने आईजवळ मागितला तर प्राची काय मागणार तेव्हा प्राचीसाठी पण करेल.
<laughs>
<laughs>
खूपच सुंदर झालंय ते. आणि मेहनत खूप आहे. आईंनी आम्ही बघितलं ना, आई रात्री तीन तीन वाजेपर्यंत जागून एक एक दोन दोन एक एक दोन दोन करत होत्या.
करतोय हो.
आणि बरं नसलं तरी थोडा वेळ आराम करायचा आणि नंतर करायचा, कारण काय हे कम्प्लीट करणं महत्वाचं आहे.
हं.
बाळ येण्याच्या आधी हे कम्प्लीट करायचंय.
महत्वाचं. <laughs>
तर ते विंटरमध्येच येईल ना, मग त्याला गरज पडणार आहे.
हो, गरज पडणार आहे. <laughs>
आणि बाळाला आता जरी नाही समजलं तेव्हा तरी दीदीचं बाळ थोडंसं मोठं होईल तेव्हा त्याला ते समजेल की आजीने आपल्याला काय करून दिलंय, कुठले कुठले ॲनिमल्स आहेत.
हां. काय करून दिलंय आणि त्याला ॲनिमल्स बघायला मिळतील ना तिथले, ते शिकेल तो ॲनिमल कुठले कुठले ते नाव तरी त्याला लक्षात राहतील ना तेवढे बघून.
आणि मेन म्हणजे हे वाले पण जे वूल जे आहे हे वालं, ह्याच्यामध्ये हे जे कलर्स आहेत ना ते पण पेस्टल कलर्स आहेत. आणि हे ॲमेझॉनवरनं मागवलेले आहेत. हे जे वूल आहे जे यूज करतोय आई, ते ज्याचं यूज करतायत ते, आणि ते baby wool आहेत. तर असे आपण मार्केटमध्ये घ्यायला गेल्यावरती आपल्याला वूल जे मिळतात ते नॉर्मल वूल असतात, जे की स्वेटरसाठी यूज करतात, पण बेबीसाठी ते थोडेसे जाड होतात ना,
हं. हो हो, बेबीसाठी जाड होतात. आणि मग बेबीच्या याच्या स्वेटरसाठी पण हेच वूल वापरतात बारीकच, कारण ते बाळा बाळासाठी सॉफ्ट वूल चांगलं.
सॉफ्ट असतं, त्या स्किनला तसं हे झालं पाहिजे ना, सूट झालं पाहिजे म्हणून केलेलं आहे.
हं. हं. सूट होईल.
तुम्हाला कसं वाटलं परत एकदा मी बोलते, नक्की कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला आवडली काही गोष्ट. मला तर खूप आवडलेली आहे.
आता बघा हा राऊंड झाला, त्याला स्क्वेअर करणार आहे दुसऱ्या कलरने.
तो त्याच्यावरती लावतात ना.
हं, आता नाही, आता हा होईल आणि ते असा स्क्वेअर तयार होईल. हा मधला सर्कल झाला, याला स्क्वेअर करायचा आता इकडे, आणि मग मध्ये ॲनिमल करायचं.
हा हम्म.
मध्ये कंप्लीट होईल ना तेव्हा मी तुम्हाला परत एकदा दाखवेल की कसं बनलं आहे ते, ह्याचा ॲक्च्युअल रिझल्ट. सो असं काहीतरी बनवलेलं आहे आईंनी बाळासाठी गिफ्ट. अँड जसं तुम्ही बघितलं मी प्रांसलवालीकडे गेलेली ब्लाऊज आणण्यासाठी. सो आईंचा, दीदीचा, माझा आणि अजून एक दीदीचा ब्लाऊज. सो हे सगळे ब्लाऊज आम्ही रेडी करून आणलेले आहेत आणि प्रांसलवालीने खूप छान डिझाईन केली आहे. सो ॲक्च्युअल ब्लाऊज तुम्हाला बघायला मिळेल जेव्हा आम्ही साडी नेसू त्यावेळेला. बट प्रांसल जर तुम्ही अजूनपर्यंत गेला नसाल, सो मलासुद्धा माहीत नव्हतं की एवढं छान वर्क आणि आरी वर्क आणि सगळं स्टिचिंग वगैरे प्रॉपरली करून देतात. आणि मी तुम्हाला खरं सांगेल तर खूप कमी पैशामध्ये, म्हणजे मार्केटमध्ये जेवढं मिळतं त्याच्यापेक्षा बऱ्याच कमी किमतीमध्ये हे ब्लाऊज आम्हाला करून मिळालेले आहेत. सो तुम्हाला जर करायचे असेल तर नक्की चेकआउट करू शकता. प्रांसल जे नवी मुंबईमध्ये खूप फेमस आहे आजकाल.
म्हणजे त्याचं जे वापरलेलं मटेरियल ते खूप छान आहे असं. हां, बीड्स वगैरे खूप सुंदर आहे.
ते बीड्स वगैरे जे ना आरी वर्क करायला जे वापरले ते, आणि त्यामध्ये आईंचा ब्लाऊज जो आहे तो एक जरा जास्त स्पेशल आहे.
हां. हम्म. हम्म, तो त्या दिवशीच बघायला मिळेल.
<laughs>
<laughs>
सो नक्की विजिट करा. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आईंनी बाळासाठी जे गिफ्ट बनवलेलं आहे ते आवडलं का नाही आणि तुम्हाला कसं वाटतंय. सो अँड येस, आमचे ब्लाऊजसुद्धा बघितले असेल, तुम्हाला कलरचा थोडा थोडा अंदाज आलेला असेल, कोणाचा कुठला कलर आहे तो अजून समजणार नाही, तो ॲक्च्युअल जेव्हा फंक्शन असेल तेव्हा समजेल. बट स्टील <laughs> मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि मी प्रांसल ह्याच्यासाठी तुम्हाला बोलले की स्पॉन्सर्ड बिलकुल पण नाही आहे ना, कोलॅबरेशन आहे माझं, बट त्यांनी जे काम केलं ना ते खरंच खूप चांगलं आहे. आणि मी खूप ठिकाणी त्याचे प्राइजेस कम्पेअर केले तर कम्पॅरेटिव्हली मला छान वर्क आणि एक्सपेन्सिव्ह पण नाही आहे एवढं, आणि कमी किमतीमध्ये सगळ्या गोष्टी मी विचार करून केलं. सो बेटर डील मिळाली मला. सो म्हणून आम्ही सगळे ब्लाउजेस त्यांच्याकडेच टाकलेले होते. सो तुम्ही सुद्धा नक्की चेकआउट करू शकता. म्हणजे आमचे जेव्हा म्हणजे आम्ही जेव्हा नेसू साड्या तेव्हा तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये समजेलच की कसे कसे आम्ही ब्लाऊज शिवलेले आहेत ते. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.